नेत्यांच्या आता उमेदवाऱ्या जाहीर व्हायला सुरुवात झाली. विरोधक इंडिया आघाडीच्या निमित्तानं किंवा काँग्रेस असेल, इतर सगळे पक्ष असेल, ताकदीनं लढायला त्या ठिकाणी सुरुवात झाले की नाही झाले अजून त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये त्यांचे त्यांचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. पण मला प्रश्न पडलाय, राहुल गांधी या देशामध्ये गांधी घराण्यातला चौथा पंतप्रधान म्हणून किंवा प्रधानमंत्री म्हणून हे सक्षम उमेदवार आहेत का किंवा प्रधानमंत्री होतील का? देशामध्ये विरोधकांचा चेहरा म्हणून दुसरा उमेदवार कोण असेल याबाबत चर्चा केली पाहिजे. प्रश्न पडतोय, कारण सत्ताधाऱ्यांकडून जाणीवपूर्वक त्या ठिकाणी विरोधात कुठलाही सक्षम उमेदवार नाही असं ज्यावेळेस त्या ठिकाणी जाणवतं, वाटतं, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की विरोधकांना जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दाबण्याचं, नामोहरण करण्याचं किंवा कमी लेखण्याचं काम हे सत्ताधाऱ्यांकडून जाणीवपूर्वक होत आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर सक्षम उमेदवार समोर प्रतिस्पर्धी नसेल तर जाणीवपूर्वक कशा पद्धतीनं अख्खं वातावरण कॅप्चर केलं जातं हे वेगळ्या भाषेत सांगायची गरज नाही. म्हणून राहुल गांधींना सक्षम प्रधानमंत्री पदाचा उमेदवार न मानणारे मल्लिकार्जुन खरगेंना किंवा अजून कुणांना इकडं राज्यात शरद पवार साहेबांना किंवा तिकडं अजून वेगळ्या वेगळ्या नेत्यांना, वेळ पडली तर केजरीवालांना सुद्धा इंडिया आघाडीमध्ये जे जे नेते आहेत ते स्वतःला सगळेच भारी समजतात. पण सगळे एकत्र आले तर सध्याच्या हुकुमशाही व्यवस्थेमध्ये अघोषित जी काही आणीबाणी व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये हे सक्षमपणे त्या ठिकाणी लढू शकतात का, हा साधा सरळ प्रश्न आहे. कारण आपण चर्चा ह्या जिवंत माणसांच्या आणि जिवंत विचारांमध्ये केल्या पाहिजेत आणि केल्या जा जाव्यात. बऱ्याच लोकांना खरं तर राजकीय चर्चा पटत नाहीत. मी म्हणतो आपण राजकीय काहीच बोलायला नको. आपण फक्त दोन लोक जे प्रधानमंत्री पदासाठी उभे राहणार आहेत, उभे असतील किंवा निवडले जातील, ते खासदारांमधून निवडले जातील, परंतु त्याच्यासाठी अगोदर उमेदवार सुद्धा ठरले पाहिजे किंवा चेहरे ठरले पाहिजेत. सत्ताधाऱ्यांचा ठरलेला आहे, कारण पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आणि आता तिसऱ्यांदा तोच चेहरा असल्यामुळे आणि त्यांच्या जीवावर देशातलं राजकारण चालू असल्यामुळे आणि राज्या राज्यामध्ये ह्यांच्याकडे उमेदवार नसल्यामुळे इतर पक्ष फोडत असल्यामुळे सत्ताधाऱ्यांची प्रचंड घालमेल आहे, त्याच्यामुळं महाराष्ट्रातून अजून एकही उमेदवार जाहीर झालेला नाही. जसं सत्ताधाऱ्यांचा उमेदवार जाहीर झालेला नाही महाराष्ट्रातला, तसंच विरोधकांचा किंवा इंडिया आघाडीचा अजून प्रधानमंत्री पदाचा उमेदवार सुद्धा जाहीर झालेला नाही. म्हणजे तुमच्या माझ्या भाषेत जर बोलायचं झाले तर सगळे एकाच माळेचे मणी आहेत. सोयीनं त्या ठिकाणी आपलं आपलं राजकारण करण्यामध्ये गुंग आहेत, कारण त्यांना त्यांचे आमदार टिकवायचे आहेत, खासदार टिकवायचे आहेत, पद टिकवायचे आहे आणि लोकांचा विश्वास सुद्धा टिकवून ठेवायचा आहे. कारण सगळे विरोधी पक्ष फोडण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम सत्ताधाऱ्यांनी देश पातळीवर सुरू केला असल्यामुळं आणि विरोधकांना घाबरून टाकले असल्यामुळं दिल्ली अस्वस्थ आहे, झारखंड अस्वस्थ आहे, तुम्हाला माहिती आहे कर्नाटक अस्वस्थ आहे, महाराष्ट्र तर बोलायलाच नको. महाराष्ट्रात तर एवढी म्हणजे अंतर्गत अघोषित आणीबाणी आहे की विरोधी पक्ष हालचाल करायला सुद्धा तयार नाही, कुणी काही म्हणू द्या. म्हणून एका पक्षाचे दोन पक्ष. पूर्वी पोरगा जर उन्हाळा असेल, पोरगा जर नुसतं गावात बोंबलत फिरत असेल किंवा पोराला समजा नोकरी जरी लागली असेल, त्याचा उद्योग व्यवसाय सुरू केला असेल, तर लगेच म्हणायचे घरातले, ह्याचे हात पिवळे करा, दोनाचे चार आले की ह्याला अजून अक्कल येईल किंवा हा कुटुंबात रमेल. आता ह्याचं रुटीन त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे, रुळेल हा. तसं राजकीय पक्षांचं झालंय. जर विरोधी पक्ष जर जास्त वळवळ करत असेल, सक्षम असेल आणि कॅपेबल असेल, तर त्याचे जे काही लाचर लोक असतात, त्यांच्यातले स्वार्थी माणसं असतात, त्यां म्हणजे समजण्याच्या भाषेत अशी लोक बरोबर गळाला लावून सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्ष खिळखिळे करून टाकले. तुम्हाला माहिती आहे सेनेचं काय केलं, राष्ट्रवादीचं काय केलं, त्यांच्या नेत्यांनी सुद्धा काय काय केलं, हे वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून आता काल परवा जे राहुल गांधीला किंवा विरोधी पक्षामध्ये सगळ्यांना दिल्लीतल्या नेत्यांना ग्रेट मानायचे राष्ट्रीय स्तरावरच्या, तेच पक्ष फुटल्यानंतर आता प्रधानमंत्री पदाचा सुद्धा उमेदवार कोणी सक्षम नाही. म्हणून आम्ही प्रधानमंत्र्यांच्या म्हणजे त्यांच्या कामावर आकर्षित झालो आणि इकडे आलो, असं बळच बळच म्हणजे अवसन आणून बोलण्याचा प्रयत्न ही सगळी मंडळी करतायत. पण भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं पहिल्या जोडो यात्रेमध्ये सुद्धा राहुल गांधींनी स्वतःचं कर्तृत्व देशभर चालून सिद्ध केलं. सगळे गडबडले होते, घाबरले होते, फक्त महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीनं ती फिरली नव्हती म्हणून महाराष्ट्रात वातावरण नाही. जर त्यांना सद्बुद्धी आली काँग्रेसवाल्यांना खास करून आणि सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र करून जर त्यांना काही चांगलं करता आलं तर महाराष्ट्रामध्ये जर बारा तारखेला येणारी भारत जोडो यात्रा ज्यावेळेस महाराष्ट्राची हवा बदलेल त्यावेळेस नक्कीच महाराष्ट्रातून जास्तीत जास्त खासदार इंडिया आघाडीचेच असतील, परंतु तेवढी क्षमता इथल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये सगळ्यांना सामावून घेण्याची आहे का, माप झुकतं देण्याची आहे का, किंवा मोठं मन ठेवून उमेदवार तुमचेच असू द्या हो, पण सगळ्यांना विश्वासात तर घ्या. हे सगळं फार विचार करणं गरजेचं आहे आणि इथं मात्र त्यां कमी पडतात. म्हणून मला शंका जरी असली तरी विश्वास आहे की राहुल गांधीच प्रधानमंत्री होतील, पण कार्यकर्त्यांनी तशी त्या ठिकाणी ताकद लावून विश्वास देऊन जर तसं काम केलं तर, अन्यथा ज्या पद्धतीची प्रधानमंत्र्यांची स्पीड आहे, सत्ताधाऱ्यांची स्पीड पाहता तेवढी स्पीड म्हणजे पेट्रोलची गाडी विरुद्ध इलेक्ट्रिकल गाडी असा त्या ठिकाणी सामना असावा साध्या भाषेतला. आता तुम्ही ठरवायचंय पेट्रोलवरची गाडी जास्त पिकअप देऊन कुणाची जास्त पळते आणि बॅटरीवरची गाडी किती क्षमतेने येणारा प्रत्येक चढ, येणारा प्रत्येक संकट, खराब रस्ता पार करून त्या ठिकाणी योग्य ठिकाणी जाऊन पोहोचेल. कारण अशा परिस्थितीमध्ये पप्पू पप्पू म्हणून हिनवणाऱ्या लोकांकडून पप्पू कधी बाप झाला हे सुद्धा कुणाला कळालेलं नाही राजकीय दृष्ट्या, वैयक्तिक दृष्ट्या आपल्याला चर्चा करायची नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये देशाच्या प्रधानमंत्री पदावर हा तुमचा विश्वास असला पाहिजे, जो आता आपल्याला नवीन पर्याय द्यावा लागेल असं मतदारांना ज्या वाटतंय त्यांचाच विश्वास राहुल गांधींच्या कर्तृत्वावर आहे. काँग्रेसचा विश्वास राहुल गांधींवर असणारच आहे, ते त्यांचं नॅचरली आहे. परंतु इतर लोकांचा, इतर पक्षाचा, देशवासियांचा, महाराष्ट्रीयन लोकांचा सुद्धा विश्वास त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातून सिद्ध केला असेल तरच लोक निवडून देणार आहेत, त्यांच्या उमेदवारांना निवडून देणार आहेत, त्यांच्या त्या महाविकास आघाडीच्या किंवा इंडिया आघाडीच्या लोकांना निवडून देणार आहेत. अन्यथा मग म्हणजे ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं अशी सध्या राजकीय परिस्थिती झाली. इकडं सत्ताधाऱ्यांचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार ठरलाय, गॅरंटी दिली, गॅरंटी खरी असो किंवा खोटी असो देणं महत्वाचं आहे, त्यांनी ती दिली. इंडिया आघाडीचं मात्र अजून उमेदवार ठरत नाही आणि तो ठरणार पण नाही, अन्यथा आहे ती पण अजून फुटून जाईल आणि मग अस्वस्थता निर्माण होईल. हा सगळा कार्यक्रम सध्या पाहायला मिळतोय आणि हा कदाचित माझ्या मते हा दुर्दैवी याच्यासाठी आहे. आज राज्यातला आणि देशातला तरुण असेल, तरुणी असेल, महिला भगिनी असतील, सगळे पुरुष असतील खास करून, प्रत्येक भारतीय नागरिक ज्याला मताचा हक्क अधिकार आहे, अठरा वर्ष पूर्ण झालेले आणि त्याच्या आतले सुद्धा, हे सध्याच्या सरकारप्रती फार आनंदी आहेत, खुश आहेत किंवा समाधानी आहेत असं अजिबात नाही. पण विरोधक सक्षम नसल्यामुळे आहे ते काय वाईट नाही अशा पद्धतीनं जी लोकांची घालमेल सुरू आहे त्याच्यात कोण यशस्वी होतं हे आपण ठरवणं गरजेचं आहे. माझी चर्चा कुणाच्या बाजूनं सुद्धा नाही आणि विरोध सुद्धा नाही. तुम्ही जर म्हणलात की नाही राहुल गांधी प्रधानमंत्री होणार तर मी तुमच्या बाजून असेल. तुम्ही म्हणालात मोदीजी प्रधानमंत्री होतील, मी तुमच्या बाजून असेल. फक्त माझ्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये मिळाले पाहिजेत आणि असे जे जे आश्वासनं दिलेत ती जर खोटे ठरले असतील आणि ही जर खोटी गॅरंटी खरी मानायची असेल तर माझा त्याच्यावर विश्वास नाही. सबका साथ सबका विकास हा सोयीनं त्यांच्या त्यांच्या लोकांसाठी असू शकतो, हा सगळ्यांचा विकास नाही. जर पंधरा लाख आले असते किंवा नोटबंदीमध्ये लोकांना मारलं नसतं किंवा असंख्य गोष्टी आहेत, महामारी आली आणि आम्हाला औषधोपचार पुरवायचे होते देशातल्या लोकांना, राज्यातलं पण मी बोलत नाही, पुरवले असते तर युपीमध्ये ढिगाणी लोक मेले नसती. महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने लोक गेले.